Good morning, friends.
Good morning, ma'am.
Hi. How are you all?
Hi. We are fine, thank you, ma'am.
Okay, fine. आज आपण शिकणार आहोत मराठी अंक ओळख. कोणाकोणाला मराठी अंक ओळखता येतात का?
नाही.
पूर्ण ओळखता येतात की काही काही ओळखता येतात?
काही काही करून नाही.
काही काही ओळखता येतात ना? तर मला याच्यातून सांगा, तुम्ही कोणते कोणते अंक ओळखतात?
हो.
पहिला काय आहे हा?
एक, दोन,
हा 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 हा
तीन, चार, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
वीस पर्यंत ओळखता येते?
हो.
बरं, वीस पर्यंत ओळखता येतात आपल्याला अंक. तर आपण एक गेम खेळूया या कार्डावरून, हा कार्डावरून, की ज्याला जो अंक मी विचारेल त्याने हे इथे जे हे ठेवलेले आहेत गोल रिंग, ते त्या रिंग मध्ये त्या अंकामध्ये ठेवायचे. भाविका, वीस पर्यंतच अंक विचारते मी, ठीक आहे? ठेव. भाविका, कम here. हा, मला तू सांग सेवन सेवन सॉरी सात सात सात. हा, बरोबर आहे का रे? नेक्स्ट देवांशी, चौदा. हा, ओळखलं ओळखलं, व्हेरी गुड. नंतर अथर्व, दहा. हा, व्हेरी गुड. म्हणजे तुम्हाला एक ते वीस अंकाची ओळख आहे. तर आपल्याला एक ते वीस अंक याच्यामध्ये आता हा पूर्ण चार्ट आहे, हा पूर्ण चार्ट वाचता येईल का तुम्हाला?
येते.
नाही. एक ते वीस पर्यंतच अंक तुम्हाला वाचन करता येईल.
नाही. पाच.
त्याच्या समोरचे काय आहे मी वाचून दाखवते. हा आहे एक, म्हणा माझ्यासोबत, एक, दोन, तीन,
तीन, चार, पाच, सहा,
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. एक याला एकतीस म्हणतात.
एकतीस,
एकतीस म्हणा. बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास.
बत्तीस, सदतीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास.
आज पन्नास पर्यंतच थांबूया आपण. याला पन्नास पर्यंत आपण वाचन केलं तर याच्या पुढचं पण वाचन आपल्याला करायचं आहे. त्याआधी एक ते वीस अंक, एक ते वीस अंक अक्षरात कसे लिहायचे ते आपल्याला पाहायचं आहे. तर एक ते वीस अंक अक्षरात लिहिण्यासाठी लुक ॲट एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, दहा.
नऊ,
बघा कसे लिहिले आहे ते. अकरा, बारा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
चौदा,
आता मला तुम्ही पटापट वही कॉपी काढा आणि तिकडे न पाहता मला अक्षरी आणि अंकात एक ते वीस लिहून दाखवा. एक ते वीस मराठीचे. झालं तुझं? बघू दे. एक, दोन, तीन, चार, एकोणवीस. व्हेरी गुड, खूप छान. घे नेक्स्ट. हे असे नाही बेटा, याला याच्यासमोर अक्षरात पण लिहायचे आहे. तुझं झालं? व्हेरी गुड, खूप छान.
खूप छान. हं. ज्यांचं झालं त्यांनी वह्या दाखवा अशा, फक्त फक्त वह्या दाखवा सगळ्यांनी. सगळ्यांचं झालंय, वह्या दाखवा. Very good. सगळ्यांना समजलं?
हो.
हा, वह्या दाखवा. Very good. सगळ्यांना समजलंय आता मी काय सांगितलं ते?
हो.
एक ते वीस अंक अक्षरात आणि अंकामध्ये कसे लिहायचे मराठीमध्ये ते तुम्हाला कळलेलं आहे. आता यावर आपण छोटीशी बेरीज घेऊया. लिहा, सात अधिक, अधिक म्हणजे प्लस, सात अधिक तीन किती होतात? करा बेरीज त्याची.
सात.
कोण उत्तर सांगते पटकन पटकन, फास्ट.
दहा.
किती आले?
दहा.
कोणाचे आले दहा? हातवर करा. दहा. Very good. दहासाठी क्लॅप, क्लॅप. Very nice. आता उद्या आणखी मोठे मोठे गणित देऊ आपण एक ते वीस अंकावर आधारित. ठीक आहे. आजच्या क्लाससाठी बाय.
Bye.
Thank you.
Welcome.